नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज मी छान असा हा केक बनवते आहे आणि हा स्पेशल केक आहे आणि स्पेशल केक आपलाच आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मी हा ना chocolatecake बनवलेला आहे आणि खूप सुंदर आहे हा केक. मी राऊंड शेपचा स्पेसर यूज केलेला आहे आणि दीड के जीचा हा केक आहे, दीड ते दोन के जीचा केक आहे हा. तर खूप सुंदर असा हा केक आहे. पूर्ण व्हाईट थीम ठेवलेली आहे आणि त्याला आपण रोजेस लावलेले आहेत, ओरिजिनल रोजेस आणि जिप्सम वगैरे यूज करून काही थोडंसं म्हणजे हे पण घेतलेले आहेत, प्लास्टिकचे पण म्हणजे टॅग वगैरे घेतलेले आहेत. तर तुम्ही ते बघू शकता सुंदर असा हा केक. तर हा केक कसा करायचा तर ते आपण आता पाहणार आहोत. घरात खूप पाहुणे होते आणि पाहुणेसुद्धा म्हणजे मी कसा केक बनवते ते पाहायसाठी म्हणजे ते येत जा म्हणजे ये जा करत होते आणि पाहत होते की मी कसा केक बनवते ते. आणि हा केक मी ॲक्च्युली रात्री एक वाजता बनवलेला आहे, अर्धा एक वाजेपर्यंत बनवला आहे आणि त्यानंतर मग राहिलेला केक मी दुसऱ्या दिवशी कंप्लीट केलेला आहे. म्हणजे जे फ्लॉवर्स वगैरे जे डेकोरेशनचं जे काम होतं ना, तर ते मी दुसऱ्या दिवशी केलेलं आहे. तर हा सुंदर असा केक मी नेहमीप्रमाणेच बनवलेला आहे, जेणे की स्पॉन्ज त्याच्यावर साखर पाणी लावून घ्यायचं आहे. त्याचे मी तीन लेअर केलेले आहेत. जो खालचा बेस आहे त्याचे तीन लेअर केलेले आहेत आणि जो वरचा बेस आहे त्याचे चार लेअर केलेले आहेत, कारण तो थोडासा टॉलर दाखवायचा होता त्यामुळे मग तसं केलेलं आहे. तर दीड ते दोन के जीचा आपला हा केक झालेला आहे. तर इथे बघू शकता स्पॉन्ज घेतलेला होता आणि त्यालाच साखर पाणी लावलेलं आहे आणि त्यानंतर त्याच्यावर क्रीम, मग चॉकलेटचा चॉकलेट सिरप आणि त्यानंतर त्याच्यावर चोको चिप्स. तर अशा पद्धतीत मी हा सुंदर असा हा केक केलेला आहे. आणि हा ही वेगळी थोडासा मी स्क्रॅपर वेगळ्या डिझाईनचा वापरलेला आहे, तुम्ही ते बघू शकता डिझाईन. तर असा हा वेगळ्या स्क्रॅपरने मी ही छान अशी डिझाईन करून घेतलेली आहे. आणि हा बेस म्हणजे मी आता हा कंप्लीट करून घेते आणि मग याला सेट करायला ठेवायचा आहे. तर अशाच पद्धतीत आपल्याला दुसरा जो बेस आहे तो सुद्धा असाच करायचा आहे. तर चला बघूया दुसरा बेस कसा करायचा. हा चार लेअर करून घेतलेला आहे, म्हणजे हा जवळजवळ पाऊण के जी भरलेला आहे. तर दोन किलोचा सरासरी आपला हा केक झालेला आहे. घरीच म्हणजे घरीच लागणार होता आपल्या घरच्याच कार्यक्रमासाठी, त्यासाठी मी काही प्रीमिक्स मोजून वगैरे घेतलं नव्हतं, मी अंदाजेच घेतलं होतं आणि केलेलं होतं. फक्त जो वरचा बेस आहे तो टॉलर करायचा होता म्हणून थोडंसं जास्त प्रीमिक्स यूज केलं होतं. तर त्याचे चार लेअर करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर इथेही म्हणजे सेम प्रोसेस, स्पॉन्ज स्पॉन्जवर साखर पाणी लावून घ्यायचं आहे आणि नंतर त्यावर क्रीम आणि क्रीमवर छान असं चॉकलेट सिरप आणि मग त्यावर माझं आवडतं चोको चिप्स. तर या पद्धतीतच म्हणजे मी केक बनवलेला आहे. इथे तुम्ही माझ्या आजूबाजूला बघू शकता, म्हणजे छोटी मुलं आहेत, ती माझ्या भावाची मुलं आहेत. तर तीसुद्धा कार्यक्रमासाठी आली होती. कार्यक्रम कोणता आहे तेही तुम्हाला नक्कीच कळेल, त्याचाही व्हिडिओ मी लवकरच अपडेट करेन. तर इथे तुम्ही बघू शकता मी आता चॉकलेट सिरप टाकलेला आहे आणि मग चोको चिप्स. तर अशा भरपूर चोको चिप्स टाका तर खूप सुंदर असा हा केक लागतो. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, मला तर खूप आवडतं. आणि माझे जे कस्टमर्स आहेत ना, तर तेही मला सांगतात की ताई म्हणजे चोको चिप्स टाकत जा, खूप सुंदर असा हा केक लागतो आणि तुम्ही खूप छान केक बनवता. तर असो या कॉम्प्लिमेंट्स आपल्याला येतच राहतात. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे आता मी हा पण बेस पूर्ण करण्याच्याच म्हणजे बेतावर आहे. तर इथेही हा क्रमकोट करून झालेला आहे आणि मी यालाही सेट करायला ठेवणार आहे आणि राहिलेला मग बाकी नंतर करणार आहे. तर इथे बघा क्रमकोट करून झालेला आहे. आता ही पूर्ण डिझाईन करून घ्यायची आहे आपल्याला. हे सॉरी हे चार लेअर आहेत नाही का, तर हा माझा चौथा लेअर आता मी ठेवून घेणार आहे. तीन लेअर झालेले आहेत आणि आता हा चौथा लेअर आपण याच्यावर ठेवून घेऊयात आणि हा सुद्धा आता मग आपल्याला कंप्लीट करायचा आहे. तर खूप सुंदर असा हा केक आणि म्हणजे खूप मोठा व्हिडिओ होईल तर मी थोडासा म्हणजे स्पीडमध्ये बनवा बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण खूप मोठा व्हिडिओ झाला असता हा. तर इथे तुम्ही बघू शकता पाहुण्यांची ये जा चालू आहे, बाकीची कामंही चालू आहेत आणि त्याचबरोबर चालू आहे माझा हा केक बनवणं. तर सुंदर असा हा चॉकलेट फ्लेवरचा केक आहे, पण पूर्ण व्हाईट बेस मी बाहेरून ठेवलेला आहे आणि खूप सुंदर असा हा केक दिसतोय. तुम्ही पुढे जाऊन पाहणारच आहात की हा केक कसा होणार आहे ते. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण नक्कीच बघावा लागेल. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला नक्कीच सांगा, कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचसोबत आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करा, त्याने मी जे व्हिडिओ अपलोड करेन ते तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जातील. आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ शेअरही नक्की करा. तर बघा हा जो दुसरा बेस आहे ना, तर तोही आपण आता कंप्लीट करत घेतलेला आहे. यालाही सेम डिझाईन आपण केलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता ही डिझाईन एवढी सुंदर दिसते ना, खूप छान वाटते. आणि जेवढे टॉलर केक असतील ना, तर त्याला ही जर अशी डिझाईन केली ना तर काहीतरी वेगळं आणि खूप छान वाटतं. नक्की तुम्ही ट्राय करा. म्हणजे ही अशी डिझाईन करून बघा. याचाही स्क्रॅपर मिळतं, खूप वेगवेगळे पद्धतीचे स्क्रॅपर मिळतात, तर तुम्ही नक्कीच म्हणजे ट्राय करा. तर बघा किती सुंदर अशी ही डिझाईन झालेली आहे. तर चला आता हे मी सेट करण्यासाठी ठेवते आहे. तर इथे सेट झाल्यानंतर ना बाजूला जी बॉर्डर आपण करतो तर ती बॉर्डर मी आता कंप्लीट करून घेते. तर हा मोठा बेस आहे आणि याला मी शेल्फ डिझाईन केलेली आहे बॉर्डर. तर दोन्हीही बेसला सेम डिझाईन करायची आहे. तर इथे बघू शकता तुम्ही छोट्या बेसला सुद्धा सेम डिझाईन केलेली आहे आणि आता हे झाले आहेत कंप्लीट. तर <laughs> आता आहे दुसरा दिवस, तर मी तो ठेवला होता आणि हे दुसऱ्या दिवशीचे व्हिडिओज आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मी ते डेकोरेशन करायला घेतलेलं आहे आणि हा स्पेसरही बाजूला ठेवलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. तर इथे काही मी थोडेसे टॉपर्स आहेत जे प्लास्टिकचे आहेत, बॉल्स बॉल्स टॉपर्स आहेत, काही टॅग आहे, तर तेही मी इथे म्हणजे घेतलेलं आहे. आणि हा गोल्डन वर्क आहे.
तोही थोडासा मी लावलेला आहे. ॲक्च्युली मी हा एक केक म्हणजे मी बघितला होता, तर तो मी त्याचा पिक सेव्ह केलं आणि मग म्हटलं चला आपण सेम असाच बनवायचा. तर हे मी काही टॉपर्स घेतलेले आहेत आणि त्याच्या सहाय्याने आपण हा सुंदर असा हा केक तयार केलेला आहे. ते बघू शकता हार्ट शेपमध्ये आहे, मधला शेप वेगळा आहे आणि बॉर्डर शेप वेगळा आहे, तर तोही इथे लावून घेतलेला आहे आणि अतिशय सुंदर असा हा केक तयार झालेला आहे. मला तर खूप आवडला मंडळी, तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर इथे तुम्ही बघू शकता मी खालच्या बेसलासुद्धा काही फ्लॉवर्स लावून घेतलेले आहेत आणि जे बॉल्सचे टॉपर्स होते तर गोल्डनमध्येच यूज केलेले आहेत. गोल्डनची थीम ठेवलेली आहे कारण व्हाईट बेस आहे आणि रोज रेड कलरचे आहेत. जिप्सम वगैरे थोडेसे लावलेले आहेत आणि सुंदर असा हा केक तयार केलेला आहे. तर इथे बघू शकता या पद्धतीत सगळं आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि खूप व्यवस्थित लावून घ्यायचं आहे की आपला केक असा म्हणजे जी क्रीम आहे ती अशी फिसकटली नाही पाहिजे. तर इथे बघा मी ते गुलाबाला पूर्ण असं फुलवून घेतलेलं आहे आणि सुंदर असा हा केक तयार केलेला आहे. तर इथे आता ही फुलं लावून झाल्यानंतर तीन फुलं लावली आहेत आणि बाजूला दोन फुलं लावली आहेत, थोडंसं जिप्सम पण लावलेली आहे. आणि त्याचसोबत आता आपण जे गोल्डनचे बॉल आहेत तर ते बॉलसुद्धा लावून घ्यायचे आहेत. त्याने इतका सुंदर असा हा केक दिसतो आणि इतकी सुंदर ही डिझाईन दिसते ना, अप्रतिम. मला तर खूप आवडली. तर इथे बघू शकता इथे मी आता हा जो टॅग आहे जस्ट एंगेज, तर हा मी जो टॅग आहे तर तोही यूज केलेला आहे. खूप सुंदर असा हा केक तयार झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता थोडासा आता यालाही गोल्डन वर्क आहे गोल्डचं, तर ते लावून घेते. हे आपल्याला म्हणजे जिथे केकचं मटेरियल मिळतं ना त्या केक शॉप म्हणजे मटेरियल शॉपमध्ये आपल्याला हे सगळं साहित्य एका जागेवर मिळून जातं. पण ॲक्च्युली मला हे साहित्य इथे नाही मिळालं, वाईला नाही मिळालं, पण ते साहित्य घेण्यासाठी मी खास सातारला गेले आणि मी सातारहून हे साहित्य सगळं घेऊन आलेले आहे. ते इथे बघू शकता तुम्ही किती सुंदर असा हा आपला केक तयार झाला आहे आणि फायनली आपल्या केकचं हे लुक असं काही आहे. तर मंडळी तुम्हाला कसा वाटला हा आपला आजचा केक मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.